Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मी या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जवळा जिल्हा परिषद आणि डोंजा जिल्हा परिषद या दोन्ही जिल्हा परिषद सर्कलमध्ये माझे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
बरं, तुमच्यासोबत तुमचे समर्थकांनी देखील उमेदवारी दाखल केली आम्हाला कळतंय.
हो, नक्कीच.
किती किती जणांनी दाखल केली?
जवळपास आम्ही पाच जिल्हा परिषद गटामध्ये आणि अकरा पंचायत समिती गणामध्ये फॉर्म भरलेले आहेत.
परांडा, भूम, वाशी.
परांडा भूमाशी
स्वतंत्र गट असणार
स्वतंत्र गट म्हणण्यापेक्षा आम्ही अपक्ष आमचे अर्ज दाखल केलेले आहेत.
आणि मतदारांपुढे कोणते विजन घेऊन जाणार आहे?
जे आजपर्यंत बारा तेरा वर्ष करत आलो तेच विकासाचं. कारण मला वाटतं मी माझी कार कामाची कारकीर्द आपण सगळ्यांनी आणि लोकांनी बघितलेली आहे. कारण प दोन हजार बाराला ज्यावेळेस बांधकाम सभापती झालो त्यावेळेस माझा कामाचा धडाका, उपाध्यक्ष झालो त्यावेळेसचा माझ्या कामाची पद्धत आणि जे काही मी सामाजिक काम या ठिकाणी करत आहे निश्चित त्याची पोचपावती इथला मत मतदार राजा मला दिल्याशिवाय राहणार नाही.
सकाळपर्यंत पॅचअप होईल असं म्हटलं जात होतं, नेमकं सकाळपर्यंत काय म्हणजे जे शिवसेनेमध्ये एकोबा होईल या दृष्टिकोनातून काही बातम्या फिरल्या
कशा संदर्भातलं पॅचअप म्हणताय तुम्ही? ते दोन शिवसेना वेगळ्या आहेत, त्या कुठल्या शिवसेनेचं एक उभं म्हणताय तुम्ही?
म्हणजे आमदार तानाजीराव सावंत यांच्यासोबत पॅचअप होईल असं बोललं जात होतं.
तर त्यांचं माझं पॅचअप राजकीय पॅचअपचा आणि याचा काही विषयच नाही आहे ना.
मग तुम्ही स्वतंत्र गट
म्हणजे आमचं भांडण झालं असं तुम्हाला कोणी सांगितलं? मग तुम्ही पॅचअपचं विचारा ना.
नाही ना, मग तुम्ही स्वतंत्र कसं काय लढताय?
स्वतंत्र लढताय म्हणजे काही ध्येय धोरणं पटली नाहीत म्हणून लढतोय. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र लढण्याचा अधिकार आहे.
तुम्ही जवळा आणि डोंजा गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि आम्हाला कुठून तुमची उमेदवारी पाहायला मिळेल?
हो, मे बी दोन्हीकडून
दोन्ही ठिकाणी लढणार तुम्ही?
गरज असेल तिथल्या लोकांना माझ्या कामाची खरंच जर असेल तर दोन्ही ठिकाणून, असं काही नाही. ठीक आहे.
ठीक आहे, thank you.